दगड
असा आत
तुम्हाला मी बोललेलं एवढं जमतंय होय, हुडीच टाकते विहिरीत मी. नको नकोच झालंय मला सगळं. कोणती गोष्ट बोलाय गेले की डायरेक्ट तुम्ही भांडायलाच उठताय. हा माणसानं बोलावं का नको तुमच्यासोबत? दहा पंधरा दिवस झालं हातानं मला घरात काम करता येत नाही, तरी तुम्हाला एवढी मी जड झाली आहे काय? उगं व्हिडिओ पुरतं हा ही झालंय अनुच्या हाताला ती झालंय, हा आणि घरात कामं कराय काय होते ती.
तुला एवढाच तुला जर एवढाच का नाही विहिरीत ज- ब- ब- हुडी टाकायची जर हाऊस का असेल का नाही, आणि मला काय म्हणली, हिरीत हुडी टाकल्यावर कळल मग.
हम्म. हम्म. हम्म.
नाही कळल, नाही कळल की मला बी पोहता येतंय का नाही कळल मला, पण येत नाही का ते टाकल्याशिवाय काय.
मग द्या ढकलून. येते पोहता मला.
बास कर, विहिरीत उड्या चाकाय चालली या, दात काढते की अजून वरनं.
<laughs> हा.
हा
डिरेक्टर सांगतोय बोलायला मला, दात काढते का म्हणजे?
हा ना पडची बिडची ग. पण अं, पण तुझं काम आहे ना, हाताचं ग- ब- ब- हाताला लागले म्हणून मग काय तू घरातली कामं काहीच करणार नाही काय?
कोण करते माहित नाही.
कोण करतंय?
हा नाही नाही,
तूच करते की. मी काय काम करतोय होय? हा मी कशाला करते?
कसं का असं रडत बोंबलत का होईना <laughs> सगळ्या घरातली कामं करते. काय हातानं मला काहीच करता येत नाही. आज सकाळी मी तीनच चपात्या केल्या त्या, तर हात मरणाचा दुखायला लागलाय आता.
हं. तीन चपात्या केल्या तर एक बी खाल्ली नाही. थांब इकडे. हिनं तीन तक आज म्हणजे जवळजवळ पंधरा वीस दिवसात आज हिनं चपात्या बनवल्या, त्या बनवल्या तीन, मग त्यातली एक सुद्धा खाल्ली नाही.
हम्म. हम्म.
एवढी ही नालायक आहे तू.
अहो किती दिवस झालं म्हणजे ह्यानीच करतात चपात्या, व्यवस्थित होत नाहीत, पोट भरत नाही त्यांचं.
ती खा वाटत नाही तिला.
म्हणलं जाऊ द्या, पीठ मळलेलंच होतं, कराय गेली तर माझा हात दुखायला लागलाय आता सकाळपासून, जास्ती दुखायला, गोळ्याचा पण असर झाला नाही.
हम्म. पण खायचं काय बोलू, कालपासून तिनं कालपासून तिनं एक चपा म्हणजे भातावरच आहे. स्व-
मी त्यांना सांगितलं होतं की पीठ मळू नका म्हणून, त्यांनी स्वतःहून पीठ मळलं, ते मला नाही आवडत.
आणि आता ह्या ह्या इकडं आण तू.
हम्म.
आता ह्या अं, कैरी काय म्हणते त्याला, ह्या कैरीसाठी हिचं भांडण चालू आहे.
नाही
आता हिला किती कैऱ्या तर आणून दे या. हा हा खरं आहे का नाही हे?
तसं काय नाही, ही काय आंबट नाही, गोडसर आहे, त्याच्यामुळे एवढं काय नाही वाटत.
हम्म.
हम्म.
मग काय गोड असलं मग काय झालं?
कधी माझा हात नीट व्हायचा हो?
डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे साधारण दोन ते तीन महिने लागतील तुला हात नीट व्हायला.
होय.
आता तुला रेस्ट टाइम.
पण तुमच्यावर लोड आहे की हो.
आता काय ब- आता एवढ्या वर्ष तू माझ्यासाठी काम करते,
माझ्या पण अंगातले मस्ती आहे. आता एवढे दिवस झालं, कमीत कमी आता महिना होता येईल, जरा सुद्धा ती माझी जखम भरून आली नाही, म्हणजे आतल्या नसा फाटले ते भरून आल्या नाहीत, दुखायचं तेवढंच दुखतंय. म्हणजे मी काय घरातली घर आवरते, झाडू मारते, भाजी करते, असं नाही का, म्हणजे जर बसले निवांत असते तर नीट झालं असतं, तर ते बसले नाही ह्याचं मला फळ भेटले.
फळ भेटलं नाही ते त्याचा दुष्परिणाम आहे ते केलेलं कामाचं. पण आता घरात कोण नाहीच ना, दुसरं कोण करणार का अनु?
म्हणून तर करते की हो, मी करते की, बसते का सांगा बरं?
त्याच्यामुळं नाही इलाज ना आता. पण आता काय हे ऑपरेशन जर करावं लागलं तर मग केवढ्यात पडत पडेल ते.
हे नाही बाबा, जर मी ऑपरेशनला तर गेले गेले तर गेलेच मग.
हां तर मग मग माघारी येत नाही तो का ग?
नाही,
अन- माझ्यासाठी तर माघारी घ्या ग.
तुमच्यासाठी आहे की मिळून.
हं.
आहे का?
मिवणी मिवणी हे फक्त इमॅजिन पात्र आहे, उगाचच त्यांनी सिरियस घेऊ नका, होय ना हो.
हं.
अगं मिवणीर व्हिडिओ हां काल्पनिक पात्र आहे.
काल्पनिक.
मी एकुलती एकच आहे, मला बहीण नाही. म- मी आणि माझा भाऊ आम्ही दोघंच आहे.
हम्म. नाही, पण काय का म्हणू ना, मेहुणी फार सुंदर आहे ग.
हम्म. <laughs> हाय हाय.
आहे का ना कल्पनेत.
हम्म. आणि कल्पनेतच जागा तुम्ही. जर खरी मेहुणी असती तर मी ह्यांना ठेवलं असतं का जागी? हा
काय केलं असतं? काय वर पाठव मला, काय वर पाठवलं असतंच काय?
ही दगड आहे का दगड?
असं आती बोलल्यावर असं होतंय.
हो काटा घुसला. हो.
जुल्म किया.
मनातल्या मनात शिव्या द्यायला लागल्या तर.
नाही बाबा, मी नाही तसलं नाही मी.
तर असो, अं, दिवसभर घरात बसलो होतो आम्ही. अं, कुठेतरी जायचं, मी ह्यांना म्हणलं होतं पंढरपूरला जायचं आहे, तर निघालो होतो. तर साहेबांना म्हणले पंढरपूरला नको झालंय मला, कुठं तिकडं लांब बंदरावर नेलं, तिथं ऊन होतं. तिथनं वळसा घालून परत आम्ही मंगळवेढला आलोय. इथं छान वाटतंय म्हणून आम्ही इथं बसलोय आता.
हम्म.
असा आमचा दिवस संपलाय. तर टाटा. <laughs>
धन्यवाद. Thank you for watching. अरे खंड्या.